नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
नवरात्र उत्सवाला प्रारंभ झालेला आहे, त्यामुळे सगळीकडेच उत्साहाचे वातावरण पाहायला मिळते. याच नवरात्री उत्सवानिमित्त मावळ तालुका काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी पवन मावळ मधील नवरात्र मंडळांना गावभेट दौरा करत आहेत. यावेळी मावळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष यशवंतराव मोहोळ, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष राजेश वाघोले यांनी पवन मावळातील शिवली, खडकवाडी तसेच इतर गावांना भेट देऊन कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतला. यावेळी स्थानिक गावकऱ्यांनी ढोल ताशा फटाक्यांच्या गजरात उत्साहात त्यांचे स्वागत केले. यावेळी यु युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अनिकेत परिटे, किसन आडकर, बबनराव येवले, अर्जुन आडकर, स्थानिक आजी माजी सरपंच, महिला भगिनी, युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.